मी माझ्या चेहऱ्यावरती वांग कधीच येऊ देणार नाही. नाही नाही, माझ्याकडे कोणतीही सुपर पॉवर नाहीये, पण मला माहिती आहे की चेहऱ्यावरती वांग काय येतो, येऊ नये म्हणून काय करायचं आणि जरी आलाच तर त्याला घालवण्यासाठी काय करावं लागेल. आणि या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सुद्धा एकदम साध्या सोप्या भाषेत सांगणार आहे. चेहऱ्यावरती आलेला वांग घालवण्यासाठी घरगुती उपाय काय आहेत, येऊ नये म्हणून नक्की काय काळजी घ्यायची आणि जर तुम्हाला कोणत्या क्रीम्स हव्या असतील तर या वांगावरती नक्की कोणत्या क्रीम्स वापरायच्या. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की चेहऱ्यावरती एकदा वांग आला की तो जाणारच नाही, तर असं नाही. चेहऱ्यावरती आलेला वांग संपूर्णपणे आपण घालवू शकतो आणि चेहऱ्याची पुन्हा आपण काळजी घेतली तर तो पुन्हा कधीही येणार नाही. तर सगळ्यात आधी आपण हेच जाणून घेऊया की चेहऱ्यावरती नक्की वांग येतो कशामुळे. हा वांग येण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे ते म्हणजे ऊन, सन एक्सप्लोजर. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती की स्किनमध्ये मेलॅनिन असतं आणि त्यामुळेच आपल्या स्किन टोन ठरलेला आहे. पण ज्यावेळेस आपल्या स्किनला असं वाटायला लागतं की आपल्या स्किनला काहीतरी धोका आहे, त्यावेळेस आपलं स्किन आणखी जास्त मेलॅनिन तयार करायला सुरुवात करतं आणि ज्यावेळेस हे मेलॅनिन एकाच पर्टिक्युलर ठिकाणी वाढतं ना, तिथे उठतो वांग. आणि हा वांगही आपल्या स्किनच्या आतपर्यंतच्या लेअरमध्ये नसतो, वरच्याच एका लेअरमध्ये आहे, त्यामुळे आपण त्याला संपूर्णपणे घालवू शकतो. आणि वांगही सगळ्यात आधी कुठे उठतो बरं? नाकाच्या या भागावरती, गालावरती, इथे. तर घरातून आपण बाहेर पडलो की याच ठिकाणी सगळ्यात आधी ऊन पडतं की नाही. आणि जसं उन्हामुळे हा वांग येतो ना, उष्णतेचा कोणताही प्रकार असू दे, जसं की आपण गॅस पुढे खूप जास्त वेळ उभा राहतोय किंवा ज्या ठिकाणी आपण काम करतोय त्या ठिकाणी खूप जास्त वाफ आहे, खूप जास्त उष्णता आहे, अशा परिस्थितीत सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती वांग उठतो. मग तो उष्णतेचा कोणताही प्रकार असू शकतो. तर वांग येण्याचं दुसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे स्किन इरिटेट होणं, सेन्सिटिव्ह होणं. काही जणांची स्किन ऑलरेडी सेन्सिटिव्ह असते आणि हल्ली गोरं होण्याचं सगळ्यांना एवढं फॅड आहे की नाही, त्यासाठी सगळेजण वेगवेगळे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स, फेअरनेस क्रीम्स वगैरे वापरतात. आता या फेअरनेस क्रीम जर आपण व्यवस्थित पद्धतीने नाही वापरल्या तर त्याचं साईड इफेक्ट म्हणून आपल्या चेहऱ्यावरती हा वांग येऊ शकतो. ब्लीच वारंवार बरेच जण करतात तर त्या ब्लीचचा पण आपल्या चेहऱ्यावरती इफेक्ट होऊ शकतो. कॉस्मेटिक प्रोडक्ट्सच असं नाही, आपण घरातले काही प्रोडक्ट्स चेहऱ्यावरती वारंवार अप्लाय करत राहतो आणि ते प्रोडक्ट जर आपल्या स्किनला सूट होत नसतील तर त्याचं सुद्धा आपल्या स्किनला इरिटेशन होऊ शकतं, स्किन सेन्सिटिव्ह बनू शकते आणि त्यामुळे सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती वांग येतो. स्किनला खूप जास्त एक्सफोलिएट करणं म्हणजे स्क्रब वगैरे करणं आठवड्यातून दोनदा ठीक आहे, पण वारंवार स्क्रब केलं, स्किनला खूप जास्त घासलं, स्किन इरिटेट होते, सेन्सिटिव्ह होते आणि याचा साईड इफेक्ट म्हणून सुद्धा आपल्या स्किनवरती वांग येऊ शकतो. तसंच हार्मोनल चेंजेस हा एक प्रकार आहे जो आपल्याला प्रेग्नेन्सीमध्ये पाहायला मिळतो. प्रेग्नेन्सीमध्ये चेहऱ्यावरती वांग उठणं एक नॉर्मल गोष्ट आहे आणि बऱ्याचदा हा वांग नॅचरली निघून सुद्धा जातो. तसंच आपण जर खूप जास्त टॅबलेट्स घेत असलो, कोणत्याही प्रकारची खूप जास्त औषधं आपल्याला सुरू असतील, त्याचा साईड इफेक्ट म्हणून सुद्धा आपल्या चेहऱ्यावरती हा वांग उठू शकतो. आता आपल्या चेहऱ्यावरती हा वांग का आलाय हे प्रत्येकाला समजलंच असेल आणि ज्यांच्या चेहऱ्यावरती vang नाहीये तरी सुद्धा ते हा व्हिडिओ बघतायत, ते खूप जास्त हुशार आहेत. कारण की जर आपल्याला आधीच माहिती असेल की चेहऱ्यावरती vang काय येणार आहे तर त्या गोष्टींपासून आपण सावध होऊ शकतो, चेहऱ्याची व्यवस्थित काळजी घेऊ शकतो. बरं, आता vang आपल्याला आलेलाच आहे, तो घालवण्यासाठीचे घरगुती उपाय काय आहेत हे आपण सगळ्यात आधी बघूया. सगळ्यात पहिला उपाय, आपल्याला घ्यायचे एक जायफळ. हे जायफळ आपल्याला दुधामध्ये उकळून घ्यायचे, मस्त घट्ट अशी त्याची पेस्ट तयार करायची आणि जिथे जिथे आपल्या चेहऱ्यावरती vang आहे तिथेही अप्लाय करायची. दिवसातून कधीही तुम्ही हे गोष्ट करू शकता. चेहऱ्यावरती लावायचं, डागांवरती लावायचं, 15 ते 20 मिनिटं त्याला तसंच ठेवायचं आणि नंतर धुवून टाकायचं. यानंतर दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे, हा एक फेस पॅकच आहे. एका वाटीमध्ये आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचंय, मसूर डाळीचं पीठ घेतलं तर चांगली गोष्ट आहे. यामध्ये टाकायचे 1 चमचा तुरटीची पावडर. तुरटीच्या पावडरमुळे काय होतं, आपली जुनी स्किन निघून जायला मदत होते, नवीन स्किन तयार होते, त्यामुळे vang हळूहळू कमी व्हायला मदत होईल. यानंतर आपल्याला टाकायची 1 चमचा जास्वंदीची पावडर. जास्वंदीच्या पावडरमुळे सुद्धा आपला चेहरा गोरा होण्यास मदत होते, त्यामुळे हा डाग फेंट होण्यास मदत होईल. चिमूटभर टाकायची हळद. आता यामध्ये आपण गुलाबजल टाकू शकतो, पाणी घालू शकतो किंवा दूध घालू शकतो, कोणतीही एक गोष्ट घालायची, मस्त त्याला मिक्स करायचंय आणि हा फेस पॅक आपण चेहऱ्यावरती रोज अप्लाय करू शकतो किंवा आठवड्यातून 3 वेळा, कमीत कमी 3 वेळा आपल्याला हा फेस पॅक चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. जरी आपल्या चेहऱ्यावरती vang नसेल, डाग नसतील तरी आपण थोडंसं गोरं होण्यास आपल्याला या पॅकमुळे मदत होईल, टॅनिंग निघून जाईल, त्यामुळे कोणीही हा फेस पॅक वापरू शकतात. यानंतर तिसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे आपल्याला हवीत रुईटीची पानं. रुईटी तुम्हाला माहिती असेल, आपण मारुतीला रुईटीच्या पानांचा हार करतो किंवा ही पानं वाहतो. तेच रुईटीचं पान जर तोडलं तर त्यातून थोडासा रुचिक बाहेर येतो. हा रुचिक आपल्याला घ्यायचा आहे, त्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद आपल्याला घालायची आणि जिथे जिथे आपल्या चेहऱ्यावरती वांगाचे डाग आहेत त्या ठिकाणी आपल्याला हे अप्लाय करायचे. 15 ते 20 मिनिटं हे सुद्धा आपण चेहऱ्यावरती तसंच ठेवायचं, नंतर धुवून टाकू शकतो. ही गोष्ट सुद्धा आपल्याला रोज करायची आहे, दिवसातून एकदा कधीही करू शकतो. पण आपल्या चेहऱ्यावरती काहीही अप्लाय करण्याआधी त्याची स्किन टेस्ट घेणं खरंच गरजेचं आहे. मानेच्या या भागावरती किंवा हाताच्या या भागावरती आपण कोणतंही प्रोडक्ट लावून बघायचं जे आपल्याला स्किनवरती अप्लाय करायचंय. ते अप्लाय केल्यानंतर जर आपल्याला कोणताही प्रॉब्लेम नाही आला, स्किन सेन्सिटिव्ह नाही झाली तर ते आपण आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करू शकतो. यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही एक महिनाभर करून बघा. जर तुम्हाला तुमचा डाग फेंट फेंट वाटत असेल तर पुढचे 6 महिने कंटिन्युअसली आपल्याला हे वापरायचे, आपला डाग निघून जाईल. आणि जर हे करून सुद्धा आपल्याला काहीच फरक जाणवत नसेल तर मात्र तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करण्यासाठी या क्रीम्स घ्या ज्या मी तुम्हाला आता सांगते. सगळ्यात पहिली क्रीम आहे कोजी ग्लो 4.
माझ्या मिस्टरांच्या चेहऱ्यावरती वांग होता, ही क्रीम मी ऑर्डर केली, चेहऱ्यावरती वापरून बघितलेली आणि खरंच चेहऱ्यावरचा वांग त्यांच्या कमी झालेला आहे. कोजी ग्लो फोर्ट ही एक क्रीम आहे. यानंतर दुसरी क्रीम आहे कोजी वीट, तिसरी क्रीम आहे मेलेलाइट फोर्ट आणि चौथी क्रीम आहे ट्रायग्लो क्रीम. या क्रीम्स आहेत, या आपल्याला रात्री झोपताना स्वच्छ आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि त्यावरती या क्रीम्स अप्लाय करायच्यात. आता यापैकी कोणतीही क्रीम दिवसा अजिबात अप्लाय करायची नाही. आपण दिवसा या क्रीम्स चेहऱ्यावरती लावल्या, स्किन आणखी जास्त इरिटेट होईल, सेन्सिटिव्ह होईल आणि ही क्रीम लावल्यानंतर आपण उन्हामध्ये गेलो तर आपल्या स्किनवरती आणखी जास्त स्किन प्रॉब्लेम्स तयार होतील. त्यामुळे या क्रीम्स वापरताना फक्त संध्याकाळी झोपताना चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा, या क्रीम्स लावायच्या आणि रात्रभर तशाच ठेवून द्यायच्या. यापैकी कोणतीही एक क्रीम तुम्ही तुमच्या वांगावरती वापरून बघा, तुमचा वांग कमी होण्यास मदत होईल. आणि हे सगळे उपाय करून सुद्धा तुम्हाला काहीच फरक पडत नसेल तर मात्र तुम्हाला एखाद्या स्किन स्पेशालिस्टकडे जावं लागेल. ते खाण्यासाठी तुम्हाला टॅबलेट्स देतील किंवा डर्मारोलरची ट्रीटमेंट असते, लेझर ट्रीटमेंट असते, अशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स देऊन तुमचा वांग घालवला जाईल. आता हे सगळे उपाय केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरचा वांग तर गेला किंवा आपल्या चेहऱ्यावरती वांग नाहीच आहे आणि तो वांग पुन्हा येऊ नये किंवा चेहऱ्यावरती वांगच येऊ नये यासाठी आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल हे आपण पुढे बघूयात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घरातून बाहेर पडताना, उन्हामध्ये जाताना नेहमी आपल्याला आपला चेहरा कव्हर करूनच जायचंय. कवळ्या उन्हात जाताना आपल्याला ह्या गोष्टी करायची गरज नाहीये, कडक उन्हासाठी सांगते, किंवा कुठल्याही उष्णतेच्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल व्यवस्थित आपला चेहरा कव्हर करायचा, त्यानंतरच घरातून बाहेर पडायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सकाळी संध्याकाळी न चुकता मॉइश्चरायझर चेहऱ्यावरती अप्लाय करायचे. मी बरेच जण बघते सनस्क्रीन तर सोडा, मॉइश्चरायझर सुद्धा चेहऱ्यावरती लावत नाहीत, एखादी फेअरनेस क्रीम वापरतात. आणि जर हे फेअरनेस क्रीमच फक्त आपण आपल्या चेहऱ्यावरती वापरली तर आपल्याला गोरं होण्याच्या ऐवजी खूप जास्त स्किन प्रॉब्लेम्स तयार होतात. तर जे लोक छोट्या गावांमध्ये राहतात, खेडेगावांमध्ये राहतात, फक्त मॉइश्चरायझर लावलं तर चेहऱ्यावरती खूप जास्त टॅनिंग होतं. त्यामुळे काय करायचं, एखादं मॉइश्चरायझर स्किनवरती अप्लाय करायचं आणि त्यानंतर हवं तर तुम्ही तुमची फेअरनेस क्रीम वापरू शकता, ज्याने कोणताही साईड इफेक्ट स्किनवरती होणार नाही. मॉइश्चरायझर आपण स्किनवरती अप्लाय केलं तर आपली स्किन हायड्रेटेड राहते, प्लम्प राहते आणि त्यामुळे सुद्धा खूप जास्त प्रोटेक्शन आपल्या स्किनचं होतं, खूप जास्त सेन्सिटिव्ह आपली स्किन बनत नाही. त्यामुळे रेग्युलरली मॉइश्चरायझर आपल्या स्किनवरती अप्लाय करायचं. त्यानंतर सनस्क्रीनचे फायदे तर सगळ्यांना माहितीच आहेत, रेग्युलरली सनस्क्रीन सुद्धा वापरायला आपण विसरायचं नाही. त्यानंतरची आणखी एक महत्त्वाची गोष्ट, रोज रात्री झोपताना स्वच्छ आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे. त्यावरती कोणतं तरी तेल आपण अप्लाय करू शकतो, जसं की व्हर्जिन कोकोनट ऑइल असेल किंवा कोणतंही तेल, किंवा तुम्ही एखादी नाईट क्रीम अप्लाय करू शकता. अप्लाय करून थोडासा मसाज द्यायचा स्किनला आणि त्यानंतर झोपायचं. थोडक्यात आपल्याला आपल्या स्किनला हायड्रेटेड ठेवायचंय. जर स्किन आपली हायड्रेटेड असेल तर कोणतेही स्किन प्रॉब्लेम्स आपल्याला येणार नाही आणि आपली स्किन एकदम ग्लोई बनायला सुद्धा मदत होईल. या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला कसा फरक वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.
आणि हो, आपण आपल्या चॅनलवर lifestyle, makeup, shopping, DIY remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे या सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.